प्रणवी बीज अनुरेणू आत, दशम द्वाराची मात अपूर्व बारे. बाप रखमा देवी प्रणव निखिल, शब्दाचे पाल्हाड प्रणवी रिगे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका आत्मसंयम योग अध्याय सहावा चारशे सदुसष्ट क्रमांकाच्या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. पाठी विचारितया वेगा, तो विवेकही ठाके मागा, मग अविचारणीये ते अंगा घडोनी जाये. याचं चिंतन आपण आज करणार आहोत. अर्थात श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा पंचेचाळीस क्रमांकाचा जो श्लोक आहे, प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषा अनेक जन्म संसिद्धी ततो याती पराम गती. या श्लोकावर माऊली भाष्य करताना आजच्या ओवीमध्ये म्हणतायत, प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः. योगी जेव्हा या सर्व पापापासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा अंततः अनेक जन्मजन्मांतराच्या अभ्यासानंतर त्याला सिद्धी संपादित होत असते. परमलक्ष्याच्या अर्थात मोक्षपदाची त्याला प्राप्ती होत असते, भगवंत सांगतात. आणि कालही चिंतन केलं आपण की हे एका जन्माची साधना नसते. चैतन्य महाप्रभू यांचा जो शिष्य हरिदास ठाकूर, जन्माने मुसलमान, एका दिवसामध्ये तीन लक्ष महामंत्राचा जप करतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. एक माळ जपत असताना आपल्याला खूप मोठा जप झाल्यासारखा वाटतं महाराज. शंभर सव्वाशे जप केल्यानंतर तीन लक्ष या महामंत्राचा जप करणारा नामाचार्यच त्याचं नाम ठेवलं शेवटी चैतन्य महाप्रभूंनी. त्याचं नाव, त्याचं स्थान आपल्या प्रमुख शिष्यांपैकी एक करून टाकलं. हे का फक्त त्याच जन्मामध्ये घडतं का महाराज? नव्हे. आपण आधी बघितलं, पूर्वाभ्यासेन ते नैव हीयते या वशो अपिसा. मागचं विस्मरण होतं पण सामान्यांना होतं. योगी जो आहे त्याला मागच्या जन्माचंही विस्मरण होत नाही.
भगवंत चौथ्या अध्यायामध्ये सांगतात की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव च अर्जुन तान्यं वेद सर्वाणी नतम वेत्थ परंतप. अर्जुना, तुला हे आठवत नाही कारण तू मायेच्या अधीन आहे, पण मला सगळं आठवतं की गेल्या जन्मामध्ये आपण कसे आलो आणि कोणतं कार्य केलं. जन्मोजन्मी आपण हेच करत आलो आहे, हे भगवंत अर्जुनाला सांगताय. तसं तुम्हा आम्हाला मागच्या जन्मात काय आहे ते आठवत नाही महाराज. <laughs> अर्थात आठवत नाही तेच बरं आहे, नाहीतर मागच्या जन्माचे बदले घेण्यामध्येच पुढचे जन्म गेले असते महाराज, आणि सगळीकडे विध्वंस माजला असता. फलाण्या गावामध्ये माझा वैरी जन्माला आहे, तिथं धावून गेला असता आणि तिथे पुन्हा बदला घेण्याची भावना आली असती, द्वेष वाढला असता. ते सुद्धा भगवंताचीच देणगी आहे जीवाप्रती. मत्तः स्मृतिर्ज्ञान उपोहणम च वेदैश्च सर्वैरहमेव वेदो. उपोहणम विस्मरण हे सुद्धा भगवंत म्हणतात माझी देणगी आहे, आणि ते विस्मरण तुमच्या आमच्या सामान्य जीवांसाठी आहे. पण योगी जे आहेत या योग्यांना गतजन्माचं सगळं स्मरणात राहतं महाराज, आणि त्याच्या शिदोरीवर, त्या बळावरच, त्या आत्मज्ञानाच्या प्राप्त झालेल्या बळानुसार प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः, सर्व पापापासून तो शुद्ध होऊन जातो, कुठल्याच प्रकारचा पाप त्याच्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. आणि त्यामुळं जन्मजन्मांतराच्या अभ्यासानंतर त्याला सिद्धी संपादित होते आणि ही सिद्धी प्राप्त झाली, मोक्षप्राप्तीचं पद प्राप्त झालं. परमलक्ष हेच तर आहे महाराज, मोक्षप्राप्ती हीच आहे. आपण काय करतो आहे याचं सुद्धा भान राहू नये, इतकी विदेही अवस्था निर्माण होणं म्हणजेच मोक्ष आहे महाराज. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगू दशा. आणि त्यावरच भाष्य करताना माऊली आजच्या चारशे सदुसष्ट क्रमांकाच्या ओळीत आत्मसंयोग योग अध्याय सहावा या चारशे सदुसष्ट क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, पाठी विचारती या वेगा तो विवेक ही ठाके मागा, मग अविचारणीय ते आगा आंगा घडोनी जाय. अर्थात नंतर फलकाली विचार करण्यामध्ये प्रबळ असा विवेकही मागे राहतो. सार काय असार काय याचं निरसन करणारी जी बुद्धी आहे तो विवेकही नंतर तसाच स्थिरावतो. आणि विचाराच्या कावेत न गवसणारे असे जे ब्रह्म ते तो स्वतःच होऊन जातो महाराज. ब्रह्माच्या शोधामध्ये निघाला पण स्वतःच ब्रह्म झाला. राम म्हणता रामची होईजे पदी बैसोनी पदवी घेईजे. राम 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 म्हणता म्हणता मीच राम झालो. अहम ब्रह्मास्मी. जीवाचं शिवाच्या ठिकाणी इतकं तादात्म्य व्हावं, इतकं एकरूपता साधली जावी महाराज, की आता पूजा कोणाची करायची हा त्यालाच प्रश्न पडतो. कारण तो म्हणतो मीच राम आहे, अहम ब्रह्मास्मी. राम म्हणता रामची होईजे.
मीच राम झालो. काय झालं? राधा कन्हैयाचा, भगवंताचा शोध घेत घेत निघाली आणि शेवटी राधाच म्हणायला लागली की राधा कुठं आहे, राधा कुठं आहे. लोक म्हणतात अगं तूच राधा आहे, तू राधा का? म्हणजे स्वतःला ती कृष्ण बनल्यासारखं तिला अनुभूती आली की मीच कृष्ण आहे, अहम ब्रह्मास्मी, मी कृष्णाला काय शोधतो, मीच राधेला शोधतो आहे. आणि राधाच म्हणते राधा कुठं आहे, राधा कुठं आहे. ही अवस्था त्या योग्याची होत असते महाराज, त्या साधन साधकाची होत असते. आणि तेच माऊली आजच्या ओळीत म्हणतायत पा की पाठी विचारतेची आ वेगा, तो विवेकही ठाके मागा, मग अविचारणीय ते अंगा घडोनी जाये. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.